जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak- 6 देवशोधन नाम. समास 8वा दृश्य निरसन नाम. श्रीराम समर्थ. मागाश्रोती पुसिले होते, दृश्य मिथ्या तरिका दिसते, याचे उत्तर बोलिजेल ते सावध ऐका. देखिले ते सत्यची मानावे, हे ज्ञात्याचे देखणे नव्हे, जड मूढ अज्ञान जीवे हे सत्य मानिजे. एका देखिल्यासाठी लटिक्या कराव्या ग्रंथकोटी, संता महंतांच्या गोष्टी त्याही मिथ्या मानाव्या. माझे दिसते हेची खरे, येथे चालेना दुसरे, ऐशिया संशयाच्या भरे भरोची नये. मृगे देखिले मृगजळ, तेथे धावते बरळ, जळ नव्हे मिथ्या सकळ, त्या पशुस कोणे म्हणावे. रात्रो स्वप्न देखिले, बहुत द्रव्य सापडले, बहुत जनासी व्यवहारिले, ते खरे कैसेनी मानावे. कुशळ चितारी विचित्र, तेणे निर्माण केले चित्र, देखता उठे प्रीती मात्र, परंतु तेथे मृतिका. नाना वनिता हस्ती घोडे, रात्रो देखता मनबुडे, दिवसा पाहता कातडे कंटाळवाणे. काष्टी पाषाणी पुतळ्या, नाना ठकारे निर्मिल्या, परमसुंदर वाटल्या, परंतु तेथे पाषाण. नाना गोपुरी पुतळ्यासती, वक्रांगे वक्रदृष्टी पाहती, लाघव देखता भरे वृत्ती, परंतु तेथे त्रिभाग. खेळता नेटके दशावतारी, तेथे येती सुंदर नारी, नेत्र मोडिती कळा कुसरी, परंतु अवघे धटिंगण. सृष्टी बहुरंगी असत्य, बहुरूपाचे हे कृत्य, तुझ वाटे दृश्य सत्य, परी हे जाण अविद्या. मिथ्या साचा सारिखे देखिले, परी हे पाहिजे विचारिले, दृष्टी तरळता भासले, ते साच कैसे मानावे.
वरी पाहता पालथे आकाश, उदकी पाहता उताणे आकाश, मध्ये चांदिण्याचाही प्रकाश, परिते अवघे मिथ्या. नृपतीने चितारी आणिले, ज्याचे त्या ऐसे पुतळे केले, पाहता तेची ऐसे गमले, परी अवघे माईक. नेत्री काही बाहुली नसे, जेव्हा जे पाहावे तेव्हा ते भासे, डोळा प्रतिबिंब दिसे ते साच कैसेनी. जितुके बुडबुडे उठती, तितुक्यांमध्ये रूपे दिसती, क्षणामध्ये फुटोनी जाती रूपे मिथ्या. लघुदर्पणे दोन्ही चारी हाती, तितुकी मुखे प्रतिबिंबती, परिते मिथ्या आदी अंती एकची मुख. नदी तीरे भार जाता, दुसरा भार दिसे पालथा, का पडसादाचा अवचिता गजर उठे. वापी सरोवराचे तीर, तेथे पशुपक्षी नरवानर, नाना पात्रे वृक्ष विस्तार, दिसे तोही सवा. एक शस्त्र झाडू जाता, दोन्ही दिसती तत्वता, नाना तंतू टणत्कारिता द्विधा भासती. काते दर्पणाचे मंदिरी, बैसली सभा दिसे दुसरी, बहुत दीपांची ये हारी, बहुत छाया दिसती. ऐसे हे बहुविध असे, साचा सारखेची दिसे, परी हे सत्य म्हणून कैसे विश्वासावे. माया मिथ्या बाजीगरी, दिसे साचाची ये परी, परी हे जाणत्याने खरी मानुची नयेकी. लटिके साचा ऐसे भावावे, तरी पारखी कासया असावे, एवं ये अविद्येचे यावे ऐसेची असती. मनुष्यांची बाजीगरी, बहुत जनास वाटे खरी, शेवट पाहता निर्धारी मिथ्या होय. तैसीच माव राक्षसांची, देवांसही वाटे साची, पंचवटिकेसी मृगाची पाठी घेतली रामे. पूर्वकाया पालटिती, एकाचेची बहुत होती, रक्तबिंदीच जन्मती रजनीचर.
नाना पदार्थ फळेची झाले, द्वारकेमध्ये प्रवेशले, कृष्णे दैत्य किती वधिले कपटरूपी. कैसे कपट रावणाचे, सीर केले मावेचे, काळनेमीच्या आश्रमाचे अपूर्व कैसे. नाना दैत्य कपटमती, जे देवांसही नाटोपती, मग निर्माण होऊन शक्ती संहार केला. ऐसी राक्षसांची माव, जाणोन शकती देव, कपट विद्येचे लाघव अघटित ज्यांचे. मनुष्यांची बाजीगरी, राक्षसांची ओडंबरी, भगवंताची नानापरी विचित्र माया. हे साचा सारखीच दिसे, विचारिताच नसे, मिथ्याची आभासे निरंतर पाहता. साच म्हणावी तरी हे नासे, मिथ्या म्हणावी तरी हे दिसे, दोन्ही पदार्थी अविश्वासे सांगता मन. परंतु हे नव्हे साचार, मायेचा मिथ्या विचार, दिसते हे स्वप्नाकार जाण बापा. तथापि असो तुझला, भासची सत्य वाटला, तरी येथे चुका पडिला ऐक बापा. दृश्यभास अविद्यात्मक, तुझाही देहो तदात्मक, म्हणून हा अविवेक तेथे संचारला. दृष्टीने दृश्य देखिले, मन भासावरी बैसले, तरी ते लिंगदेह झाले अविद्यात्मक. अविद्येने अविद्या देखिली, म्हणून गोष्टी विश्वासली, तुझी काया अवघी संचली अविद्येची. तेची काया मी आपण, हे देहबुद्धीचे लक्षण, येणेकरिता झाले प्रमाण दृश्य अवघे. इकडे सत्य मानिला देहो, तिकडे दृश्य सत्य हा निर्वाहो, दोहींमध्ये महासंदेहो पैसावला बळे. देहबुद्धी केली बळकट, आणि ब्रह्म पाहो गेला धीट, तो दृश्याने रुधिली वाट परब्रह्माची. तेथे साच मानी दृश्याला, निश्चयची बाणोनी गेला, पहाहो केवढा चुका पडिला अकस्मात. आता असो हे बोलणे, ब्रह्म न पाविजे मीपणे, देहबुद्धीची लक्षणे दृश्य भाविती.
अस्थिच्या देही मासाचा डोळा, पाहेन म्हणे ब्रह्माचा गोळा, तो ज्ञाता नव्हे आंधळा केवळ मूर्ख. दृष्टीसी दिसे मनासी भासे, तितुके काळांतरी नासे, म्हणून दृश्यातीत असे परब्रह्मते. परब्रह्मते शाश्वत, माया तेची अशाश्वत, ऐसा बोलिला निश्चितार्थ नानाशास्त्री. आता पुढे निरूपण, देहबुद्धीचे लक्षण, चुका पडिला तो मी कोण बोलिले असे. मी कोण हे जाणावे, मी पण त्यागुनी अनन्य व्हावे, मग समाधान ते स्वभावे अंगी बाणे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे दृश्य निरसन नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.